पण रोज उठल्यानंतर बाप्पाचं नाव असतं, कारण की आजही मी जिवंत आहे, आजही मी श्वास घेते आणि आजही या टप्प्याला पोचले की मी काम करते आणि त्याच्यासाठी मी रोज देवाचे सकाळी आभार मानते, झोपताना आभार मानते, चांगली बातमी आली तरीही आभार मानते, दुःख काही आलं तरी त्याच्या चरणी जाते.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitra मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर स्टार प्रवाहाचा गणेशोत्सवाला सुरुवात झाली आहे. ज्या अभिनेत्रीची मालिकेतही हवा आणि रेड कार्पेटवरही तिची हवा आणि चर्चा अशी madhavi nimkar म्हणजे सगळ्यांची शालिनी हवा आली आहे.
हवा आली हवा.
मगापासून हवाच हवी आहे. खरं तर शालिनी ताई कमाल, म्हणजे दरवर्षी तू इतकी कमाल दिसतेस. ह्यावेळचा लुक आणि तुझं हे सौंदर्य, वा क्या बात आहे.
Thank you. खूप खूप बरं वाटलं आणि अशीच संधी असते ज्यावेळेला आपण नटून सजून बाहेर पडतो आणि thanks to star प्रवाह असे वेगवेगळे इव्हेंट्स असतात, वेगवेगळे सोहळे असतात की जेणेकरून आम्ही छान नटतो, सजतो, सगळ्यांना भेटतो आणि हा आनंद लुटतो.
खरं तर मगाशी म्हटल्याप्रमाणे जशी मालिकेत तुझी हवा आहे तसं रेड कार्पेटवर शालिनी आली की सगळे कॅमेरे लगेच शालिनीकडे वळतात. तेव्हा कसं वाटतं की चल आपल्यासाठी, म्हणजे जेव्हा एकत्र आपण सगळे येतो, काय वाटतं ते?
खरं सांगू का, ज्यावेळेला असे सगळे कॅमेरे पटकन समोर येतात ना, त्यावेळेला खरं सांगायचं झालं एक जबाबदारी वाढते. असं वाटतं की अरे आपण खूप रिस्पॉन्सिबिलिटी आपली वाढलेली आहे, कारण की हे सगळे कॅमेरे फक्त शालिनीला बघत नाहीयेत किंवा फक्त शालिनी म्हणून बघत नाहीयेत, तर एक जबाबदार ॲक्ट्रेस म्हणून बघतायत माझ्याकडे आणि त्यांची आशा आहे, त्या कॅमेऱ्यांची पण आशा आहे की दरवर्षी त्यांनी असं माझ्याकडे बघावं आणि त्यासाठी मला चांगलं उत्तम उत्तम काम करणं गरजेचं आहे. सो जबाबदारीची जाणीव मला हे सगळे कॅमेराज देतात.
नक्कीच. खरं तर गणेशोत्सव म्हटलं की बाप्पा आलाच. माधवीताईचं बाप्पाबरोबरचं नातं कसं आहे?
खूप खूपच छान, कारण की लाडका बाप्पा आहे, आराध्य दैवत आहे, त्याच्यामुळे गणपती बाप्पाबद्दल काय बोलणार आपण. आपण दरवर्षी त्याची वाट बघत असतो आणि खरं सांगायचं झालं तर तसं बघायला गेलं तर वर्ष पटापट निघून जातात, पण हे 10 दिवस तर रॅपिड फायर सारखे निघून जातात. म्हणजे असं वाटतं अरे आला आला गणपती, गेला गेला, झालं विसर्जन, असं होतं. सो त्याच्यामुळे ती 10 दिवस आपण सतत रोज भक्ती आपण करतोच देवाची, पण बाप्पा घरी आल्यावर त्याचा एक वेगळा पाहुणचार म्हणतो ना आपण, तो आपण केला पाहिजे. तो माझ्या पद्धतीने मी थोडाफार करत असते, मी असं नाही म्हणणार, पण रोज उठल्यानंतर बाप्पाचं नाव असतं, कारण की आजही मी जिवंत आहे, आजही मी श्वास घेते आणि आजही या टप्प्याला पोचले की मी काम करते आणि त्याच्यासाठी मी रोज देवाचे सकाळी आभार मानते, झोपताना आभार मानते, चांगली बातमी आली तरीही आभार मानते, दुःख काही आलं तरी त्याच्या चरणी जाते. मला असं वाटतं की हीच भक्ती आहे आणि ती आपण कायम करता आली पाहिजे आणि जेवढी सेवा आपल्याला 10 दिवसात करता येईल तेवढी करायची.
खरं तर मला लहानपणी जायला आठवलं, आता कलाकार झाले, आता गणपती बाप्पाच्या अनेक मिरवणुकीनंतर जेव्हा वाजतं तेव्हा माधवीला किती नाचायला आवडायचं लहानपणी, आता कलाकार म्हणून कुठच्या मिरवणुकीत जायचा चान्स मिळतो?
कलाकार म्हणून जायला फार मिळत नाही, पण बाकी मला खूप आवडतं. लहानपणी मी नाचायचे वगैरे, आणि समजा आता काही ठिकाणी गावी समजा मी गेले तर मग ते ऍक्ट्रेस आहे वगैरे हे देवासमोर का आपण <laughs> त्याच्यासमोर तर माणूस होत, आपण माणूस म्हणून जन्माला आलोय, माणूस म्हणून जाणार आहोत.
काय बरोबर,
सो त्याच्यासमोर ऍक्टर आहे मग नाचू कशी वगैरे, म्हणजे हा थॉटच येऊ शकत नाही.
हा थॉटच येऊ शकतो.
तर उलट त्याच्या आनंदामध्ये तो आलाय, त्याच्या आगमनामध्ये मला दिलखुलास नाचायला जास्त आवडेल.
नक्कीच. खरं तर अनेक जण इंटरव्ह्यूसाठी आहेत, पण एक शेवटचा प्रश्न, बाप्पाचा इतका मोठा खजिना आहे, तुला बाप्पाचा एखादा खजिना तुझ्याजवळ ठेवायचा असेल कायमस्वरूपी तर तो काय असेल?
म्हणजे बाप्पाच्या रूपावरती जो
बाप्पाच्या रूपाचं म्हणजे बाप्पाचं अनेक खाऊचं म्हण किंवा तुमच्या वस्तू वगैरे काय
हा मोदक,
<laughs> किती आवडतात?
तो खूप ते खात नाही खूप, ते सोडून दे, पण मला खूप आवडतात मोदक.
पण मग गणपती डाएट तेव्हा विसरते?
नाही, एखादाच खाते मी मोदक, जास्त नाही खात, कारण की तिथेच तर कंट्रोल आहे ना, आणि तो सुटला की मग काय होतं, एकाच्या ऐवजी दोन मोदक खाल्ले की मग अजून काहीतरी गोड खावंसं वाटतं, मग ते परत ते हॅबिट लागण्यापेक्षा तो आनंद एका मोदकाचा व्यवस्थित मन भरून व्यवस्थित, मग तिथे नाही मग काय बघायचं, तूप बीप घालून व्यवस्थित आणि मोठा लाडू खायचा आणि मनसोक्त खायचा तो.
पण मग तूप वगैरे घालून Thank you so much आणि गणपती बाप्पा.
Morya.
Thank you so much.